Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. श्रावण महिन्याला नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी, ती म्हणजे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर या दिवशी दुर्वा गणपती व्रत आहे, तर ते कसं करायचं आणि त्याची माहिती काय आहे ते आज आपण बघणार आहोत. श्रावणातील विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत केले जाते. दुर्वा गणपती व्रतासाठी श्रावणातील शुद्ध पक्षाची चतुर्थी माध्यान्हव्यापिनी असणे आवश्यक असते. हे व्रत दोन, तीन अथवा पाच वर्ष केले जाते. श्रावणात शुक्ल चतुर्थीला व्रतारंभ करून पुढील सहा महिने प्रत्येक शुक्ल पक्षातील चतुर्थीला अशीच पूजा करून माघ शुक्ल चतुर्थीला व्रताचे उद्यापन केलेले जाते. या व्रताच्या उद्यापनाच्या वेळी तुपात तळलेले अठरा मोदक लागतात. या अठरा मोदकाचा नैवेद्य गणपतीला दाखवून त्यातील सहा मोदक गणपतीसमोर, उरलेले मोदकापैकी सहा मोदक इतरांना द्यावे आणि उरलेले सहा मोदक ज्यांनी व्रत केलं आहे त्यांनी स्वतः हे सर्व खावे. ज्यांना व्रत करायचं आहे त्यांनी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हावे. सर्वतोभद्र मंडल रेखाटावे. नंतर त्यावर कलश ठेवून त्यावरील पूर्ण पात्रात दुर्वा पसरून त्या दुर्वावर Ganesh आच्या मूर्तीची स्थापना करावी. लाल वस्त्र वाहून षोडशोपचार पूजा करावी. त्यावेळी Ganesh चतुर्थीला वाहतात तशा मिळतील तेवढ्या विविध पत्री, फुले असल्यास उत्तम, मात्र आघाडा व शमी यांची पत्री आवर्जून अर्पण कराव्यात. धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. पूजामध्ये दुर्वांना विशेष महत्त्व आहे, म्हणून इतर पत्रीप्रमाणेच दुर्वाही अर्पण कराव्यात. एरवी गणपतीचे नावे घेत सहा दुर्वा वाहाव्यात. गणपतीचे पूजन करताना एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या किंवा गणपतीला दुर्वांचा हार अर्पण करावा. गणपतीला विषम संख्येत दुर्वा वाहाव्यात, जसं की तीन, पाच, सात, नऊ अशा दुर्वांच्या जुडी अर्पण कराव्या. दुर्वा अर्पण केल्यास गणपती प्रसन्न होतो. मनापासून केलेली मनोकामना पूर्णत्वास जाते. विघ्नहर्ता गणपती भाविकांची इच्छा पूर्ण करतो. दुर्वा ही अमृतासमान आहे.
दुर्वा औषधी वनस्पती आहे. संस्कृतमध्ये दुर्वांना अमृता, अनंता, गौरी असे अनेक नावांनी ओळखले जातात. असं म्हणतात की जेव्हा समुद्र मंथनातून अमृत कलश निघाला होता तेव्हा तो मिळवण्यासाठी देव आणि दानवामध्ये ओढाताण झाली. त्या ओढाताणीमध्ये जे थेंब पृथ्वीवर सांडले त्यातून दुर्वा तयार झाली. गणपती बाप्पाला मोदक प्रिय आहे. आपण नैवेद्य अर्पण करताना जसं तुळशीचं पान ठेवतो तसं मोदक अर्पण करताना दुर्वा ठेवली जाते. तसेच बाप्पाच्या पूजेतही दुर्वांचा हार वाहिला जातो. हा हार जर उपलब्ध नसेल तर एकवीस दुर्वांची जुडी वाहिली जाते. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.